नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर अ, आज आमनेट पाहणी वैशाली आलेले ह्या अ, भाऊसनी सोरी कोकणातले. तर आम्ही वैशालीनमा बोटिंग आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना बंगला हेरला जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता इथंच हेरत राहा. तर चला, तुम्हाला बोटिंगना आणि एकनाथ शिंदे साहेबांना बंगला दाखवता. आम्ही नाव आता तापोळ्यात आणि सह्य संगम हा दोन महिना कोयना आणि सोळशी. आता आम्ही जाऊ दरे गावात आणि हेरा अ, होडीमा गाड्या भ भऱ्यात आणि दरे गावामध्ये जाऊ एकनाथ शिंदेने गावाला. आम्ही पोचलो आता एकनाथ शिंदेने बंगला पा. आता हे रूम मजार जाईन केसा केसा बंगला हा काय फार्म हाऊस हा त्याना. एकनाथ शिंदेने बंगलावर आम्ही आलेला आहोत आणि हिंडू बंगला हिरू त्यांना.
संजय सखाराम पवार. अं, तीन चार.
हेरा यो पाण्याना व्ह्यू, बंगलाने समोर पाणी हा. हेरा सुंदर सुंदर असा व्ह्यू हा.
रायसा गेट हा मस्त.
हा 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 एकटेच आहेत. आणि एक, अं, विकास शंकर पवार.
मित्रांनो, अट एक विहीर होती, ती आता त्यांनी गाडलेली आहे पाणी त्याला नसल्यामुळं. याला या ठिकाणी एक विहीर होती, त्यांनी गाडी भाजीपाला पण लावलेला हा. याला स्ट्रॉबेरी पण लावी शिंदे साहेबांनी बंगलात. आणि आम्ही हिंडूला आलेला आहो शिंदे साहेबांनी बंगलात. हे सगळा त्यांना फार्म हाऊस हा आणि फार्म हाऊसमा आम्ही हिरू हिंडू आणि स्ट्रॉबेरी पण लावलेली आहे, काही लसूण लावलेला आहात आणि मिरची पण लावलेली आहे, असा शेती केलेली आहे. मस्त ह्यारा जांभा दगडांना रस्ता केलेला आणि ह्या राहा नारळी लावलेली आहेत, केळी पण लावलेली आहेत. आणि मागल्या व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी दाखवलेला होता एकनाथ शिंदे साहेबांना बंगला.
प्रेशर मशीन हा हा प्रेशर देणार पाईपाला.
आम्हाला इकडनं इकडंच राहत नाही जाणार, इकडनं इकडं कोण कामगार वायरमन वैशाली यो एकनाथ शिंदे ना मूळ बंगला फार्म हाऊस.
येतात ती पाठी लोक मोर जत्रा करतील. हा, आता हा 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 आती हो सर.
सुंदर असा नजारा बंगलाने समोर हा पाण्याना. हे कोयना नाही हा ते कोयना धरणाना पाणी हा ती सगळा वर ये आणि असा सुंदर असा बंगलाने समोर पाण्याना नजारा मस्त एकदम भारी. आणि असा त्यांना फार्म हाऊस हा बंगला हा मूळ घर आहे त्यांना मेन गावातला. आणि वैशाली फुला पुढं तिकडं.
गोडबोले ते वेलचीला काय वेलची कधी कधी भविष्यात
भविष्यात नाही भाऊ, त्याला काय नाही द- दररोज नाही माहिती.
हेरा स्वयं फार्म हाऊस आहे त्यांना त्यांना रूम आहात.
फार्म हाऊसने समोर सगळा बागवान हा आंबा पेरू चिकू असा लावलेला हा सगळा आणि हळद पण लावलेली हा.
नाही पण चालतं.
हेराई सुपारीनी बागा सगळी.
जरा मित्रांनो ड्रॅगन फ्रूट पण लावा. ड्रॅगन फ्रूट नारळीनी बाग आहे. हेरा मित्रांनो कोडा झाडाला लावलेला कोडा घनदाट जंगल ना आगारूड हे झाडांना नाव हा आगारूड.
याला पाणी पण लावलेलं आहे आणि मस्त थंडगार सावली हिनी.
हे रायो लाल चंदन हा, पुष्पराज मधला लाल चंदन. यो आवळा हा, खाण्याना आवळा आणि यो साधा चंदन पण लावा. आवळा आणि साधा चंदन असा आहे. दोन तीन जातीनं झाडं आहेत यामा.
हेराई पॉली हाऊस हा. पॉली हाऊस मा ही शेती केलेली आहे. हेराई पॉली हाऊस हा. पॉली हाऊस मा टोमॅटो लावलेले आहेत, मिरची लावलेली आहेत. हेरा वैशाली व्हिडिओ कर. हेरा एक फ्लावर पण लावलेला पॉली हाऊस हा. पॉली हाऊसमध्ये परत हेरा एक तुतीना रोपा तयार केलेला. वांगी पण लावलेली आहेत, स्ट्रॉबेरी पण लावलेली आहे. येरा येटणी एकनाथ शिंदे साहेबांनी बंगलावर ज्या कामगार आहात त्यांनी येटणी वस्ती हा, ही वाडी हा. म्हणजे हे ज्या हे जे रूम केलेलं आहात हे त्यांनी साहेबांनी त्याला रूम दिलेला आहात. लाईट आणि रूम त्याला दिलेले आहात.
आम्ही आनाव आता दुसरी बोटीवर आणि बामणोली या गावात उतरणार आहोत. आणि आम्ही सगळं हेरीन हिलेला बंगला.
हॅलो, कुठे आहे तुम्ही? या या या, मग या, फिरवतो मी अं, चाललो होतो. हा, या, या लगेच.
वैशाली नैना सुंदर असा नजारा कॅप्चर कर मोबाईल मा.
ये कडेला आम्ही आता पोचलेला आहोत बामणोली या गावात. आता गाडी उतारता हा.
यारा वैशाली बंगलेल्या गाडीवर बिशी बिशी आणि आता आम्ही आता चहा प्यायला थांबणार. आणि वैशाली फार कंटाळलेल्या गाडीवर बिशी बिशी हिंडी हिंडी. आणि गाडी आम्ही आता उभी करी. यारा अं, कोयना नहीना जो निसर्ग हा तो मस्त सुंदरीसा निसर्ग हा. आणि हो, त्याला बराच टाइम आहे. त्या पुढच्या पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात हो, त्या पुढच्या महिन्यात. हो. जरा मस्त सुंदर असा नजारा हा. हेरा आम्ही एक मठ हा, देवस्थान हा, त्या ठिकाणी मी आणा. आता हेरो तुम्हाला दाखवता मुरला व्हिडिओ. हेरा सट या ठिकाणी एक बोर्ड लावलेला हा, वासोटा किल्ल्यांना बोर्ड हा. आणि इथे एक मठ पण हा, देवस्थान. मी वैशालींना दोन जण आलेला आहो. वैशालीला काही गार लाग नाही, मला गार लाग. हं. आणि आता शिवाजी महाराजांना पुतळा, शिवाजी महाराजांना पुतळा.
मित्रांनो, अटे एक भुयारा आणि भुयारामा शंकराने पिंडा शिवलिंग हा. त्याने आता आम्ही पाया पडलो जाऊ भुयारात मजार आणि दुसरी साईडला निघून. हेरा भाविक भक्ताला बिसुलासाठी जागा हा आणि हेरा असा शिवलिंग हा आणि भुयारात असं शिवलिंग हा. हेरा आणि मस्त हॉटेल लोक बराच दर्शनाला येत आणि हेरा मस्त लाइटिंग बिटिंग केलेले हा. बरेच दूरना लोक दर्शनाला येत आणि आम्ही पण आता दर्शनाला आलो. आणि हेरा ही बाहेर जाण्याना मार्ग हा. वैशाली फोटो काढ आणि किसा मोबाईल धरला काय किसा फोटो काढलो तर तिनं तिला सुच नाही. आणि यो हेरा हे मार्गेच आम्ही मजार आना हो आणि ये मार्गेच आम्ही बाहेर जाणार आहोत.
वैशालीमा मंदिरात आणाव खाल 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 गुफेमा मंदिर हा. ती हेरा शंकरने पे पिंड हा आणि असं देवस्थान हा. आणि आम्ही आता आम्ही हे बाजून आलेला आणि हेरा ये बाजून बाहेर निघणार आहोत. असं एंट्री आहे इकडून.
डावी बाजून यावला आणि उजवी बाजूला बाहेर निघे जावला असा हा एंट्रन्स हा.
आम्ही आता जाऊ बाहेर. दर्शन घेऊन आम्ही आता आलो बाहेर. हेरा सगळीकडं झाडा झाडात आणि हेरा दरवाजा इनो आम्ही आलो बाहेर. गणपती बाप्पाना मंदिर हा आणि एट भला मोठलं उंदीर मामा पण हात आणि गजमुखी सिद्धाई सिद्धिविनायक मंदिर हा. यो हॉल हा भाविक भक्तासाठी आणि बुवा लोकांसाठी राहूला भला मोठा हॉल हा यो.
आता मी जावला निघणार जाऊ वैशालीनमा आमना हिरीन हिलेला हा मंदिर सगळीकडे फिरणार. आता आम्ही जाऊ परत. हेरा मित्रांनो, हा यो कास तलाव हा कास तलावावर आम्ही आणाव. कास तलाव हेरला आम्ही आणाव आणि वैशाली सनसेटना फोटोले आणि ज्या फुलं हान ते फुलांना ते फोटोले हेरा. आणि कास पठारावर इसा फुला बरेच प्रकारना फुला येत आणि त्यातला फक्त या सफेद फुला जाण सफेद या जातीना.
आणि हा यो कास तलाव हा. ह्याला मित्रांनो यो कास पठार हा. आणि पावसाळ्यात यावर भरपूर फुलं आहेत आणि भरपूर पर्यटक लोक आहेत. आणि त्यावेळेस फुलं राहत, पण आता आता फुलं नाही आहे. आता नुसता सुकलेला गवत हा. आता फुलं वगैरे काही नाही, सगळा सगळा सुकलेला गवत हा. ह्यो कास पठार हा मित्रांनो. आणि हेराई वैशाली बरेच दिवसातून पाहुणे आलेले हा. आणि ती पिकनिक सगळा पॉईंट ना रील्स बनव, अं, आनंद लिहे.
आनंद.
<laughs> आणि तो हेरा खाल अं, कास तलाव आणि यो वर जो हा सगळा यो कास पठार. मित्रांनो, हेरा आता पावणे सात वाजलेले आहात आणि आम्ही आनाव पवनचक्क्या जे आहात पंखा म्हटलं लाईट सौर स-
पवन ऊर्जेना पंखा.
हेरा अंधार पडना तरी सुद्धा दिसत पवनचक्क्या पा. आणि मस्त येलो रेड असा सनसेट हिलेला हा आणि पूर्णपणे अंधार पडलेला हेरा, पूर्ण असा अंधार पडलेला हा. हेरा ना आम्ही काही दिसू का नाही. वैशालीने तर <laughs> गॉगलच घातलेला हा, तिला लवकर रात्री हिलेली हा. आणि हेरा आमने मांगा पण हा एक अ, पवनचक्की अ, सौर ऊर्जा नाही आणि भरपूर रात हिलेल्या. तर यो छोटासा व्लॉग आम्ही आटच थांबू. यो व्लॉग कसं काय वाटा वाटना तो कमेंट करी नका. आणि असंच नवीन नवीन व्लॉगमा भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
बाय. टाटा.